पाकिस्तानसाठी काहीतरी शिजतंय. आता हा प्रश्न निर्माण करण्याचं कारण म्हणजे आतापर्यंत आलेल्या काही महत्त्वाच्या घडामोडी आणि त्यातील महत्त्वाच्या बातम्या. पहलगाम हल्ल्यानंतर पाकिस्तान दहशतवादाला खतपाणी घालतोय हे पुन्हा एकदा स्पष्ट झालंय. या हल्ल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तीनही दल म्हणजे वायू, सैन्य आणि नौदल या तीनही दलांबरोबर बैठका घेतल्यात. काल रात्री देखील मोदी यांच्या निवासस्थानी महत्त्वाची बैठक पार पडली आहे. परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांच्यासह काल दिवसभरात सुरक्षा विषयक 7वी बैठक पार पडली आहे. या संपूर्ण प्रकरणात आता पाकिस्तानचे मंत्री, महत्त्वाचे नेते देखील घाबरून प्रतिक्रिया देत आहेत. पाकिस्तानचे संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ म्हणाले, अनेक देश हे भारत पाकिस्तानचा तणाव कमी करण्याचा प्रयत्न करतायत, मात्र वेळेनुसार पाकिस्तानवरील हल्ल्याचं संकट वाढतंय. पाकिस्तान घाबरलंय हेच आता त्यांना या सगळ्या वक्तव्यातून कळून येत आहे. आता या वक्तव्याची जर तुम्ही वेळ बघा, जे ख्वाजा यांनी केलंय ते वक्तव्य आणि आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भर सभेत केलेलं वक्तव्य. मोदी म्हणालेत की वेळ कमी आहे आणि लक्ष मोठं आहे आणि त्यामुळे पाकिस्तानला हे गुगलीत टाकणारं वक्तव्य त्यांनी केलंय. पाकिस्तानचे सूचना प्रसारण मंत्री अत्ताउल्लाह तरार यांनी देखील मोठं वक्तव्य करून ते एक दिवसाआधीच मोकळे झालेत. तो तर सरळ म्हणालाय हा तरार की माझ्याकडे गुप्त माहिती आहे, पुढच्या 24 ते 36 तासात भारत मोठी कारवाई करेल. या सर्व घटनांमुळे खरंच पाकिस्तानसाठी काहीतरी शिजतंय का? जे आपल्या आपल्या डोळ्यासमोर घडतंय त्यातून ते आपल्याला कळणार देखील नाहीये, मात्र ही कारवाई होऊन जाईल अशी चिन्ह आहेत का? पडद्यापुढे एक आणि पडद्यामागे एक असे वेगळेच डावपेच सध्या भारताकडून पाकिस्तानला शह देण्यासाठी सुरू आहेत का? हे सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा prime time Maharashtra, कारण असे माहितीपूर्ण व्हिडिओ आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि आपण या विषयाला सुरुवातीपासून सुरू करूया. तर हाफिज सईदची पाकिस्तानकडून सुरक्षा वाढवण्यात आली आहे. आता तुम्ही म्हणाल हा हाफिज सईद कोण आहे? सर्वात मोठा पाकिस्तानी दहशतवादी आणि लष्कर ए तोयबाचा संस्थापक आहे हा. हा हाफिज सईद याचे गुप्त लपण्याचे ठिकाण सापडलेत आणि हा लाहोरमध्ये असल्याची पुष्टी इंडिया टुडे सारख्या वृत्तांनी केलेली आहे. आता लष्कर ए तोयबाचा हा संस्थापक हाफिज सईद हा 2008च्या मुंबई हल्ल्याचा सूत्रधार देखील मानला जातो. संयुक्त राष्ट्रांनी त्याला जागतिक दहशतवादी घोषित केले. असं म्हटलं जात आहे की भारत पाकिस्तान विरुद्धच्या लष्करी कारवाईत जर हल्ला झाला तर तो त्या सईदवर देखील होऊ शकतो. हाफिज हा भारतासाठी सर्वात मोठा धोका आहे, कारण तो काश्मीर आणि इतर भागात दहशतवादी कारवायांना प्रोत्साहन देतो.
आता भारताच्या कारवाईच्या भीतीने पाकिस्तानने याच सईदची सुरक्षा वाढवली. ISI आणि पाकिस्तान सरकारला भारताचं प्रत्युत्तराची आता एकूणच भीती आहे हे आता स्पष्ट होत आहे. POK म्हणजेच पाक ऑक्युपाईड काश्मीरात कोणत्या दहशतवादी संघटना कुठे तळ ठोकून आहेत याची देखील ठोस माहिती मीडियाने दिली आहे. आता या तळांची काही नावे आपण स्क्रीनवर पाहूया. अनेक लष्कर ए तोयबाचे अड्डे तुम्हाला दिसतील, त्याचसोबत हिजबुल मुजाहिद्दीनचे तळ देखील तुम्हाला या स्क्रीनवरती त्यांची नावं तुम्हाला दिसतील. आता ही माहिती मीडियापर्यंत येते म्हणजे भारताच्या सुरक्षा व्यवस्थेला देखील माहीतच असणार की यांचे तळ कुठे आहेत, ते काय करतायत आणि हे तळ हटवण्यासाठी देखील कारवाई केली जाणार आहे. आणि त्यामुळेच मध्ये तुम्ही बातम्या देखील पाहिल्या असतील की हे जे जे तळ आहेत तिथे दहशतवादी आहेत त्यांना हलवण्याचं देखील म्हणजे त्या जागेवरून बाहेर काढण्याचं काम पाकिस्तानकडून होत होतं, असे काही व्हिडिओ फुटेज मीडियाने दाखवलेत. त्यामुळे या तळावर देखील कारवाई होईल, हा तळ आपल्या भारताच्या रडारवर असणार आहे एवढं मात्र नक्की आहे. आता पाकिस्तानसाठी काहीतरी शिस्त आहे, मात्र हे त्यांना कळण्याचं माध्यम कोणतं असतं तर आपली भारताची मीडिया. आता मीडियाला आवाहन करूनही मीडिया काही ना काही बातम्या आणि माहिती देऊन अलर्ट करत असते. भारत सरकारने आधीच आवाहन केलंय की कोणतीच सेन्सिटिव्ह माहिती ही माध्यमांमध्ये दाखवू नका, मात्र तरी देखील पुढच्या 24 तासात किंवा पुढच्या 36 तासात 72 तासात काहीतरी मोठं घडणार, कारवाई होणार असे माध्यमांमध्ये दाखवलं जातं. त्यामुळे या बाबतीत माध्यमांना लगाम लावणं गरजेचं ठरतं. आता हे सगळं होत असताना आज पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मुंबईमध्ये दाखल झाले. आता हा विषय या व्हिडिओच्या आतमध्ये का आलाय तर ऑडिओ व्हिज्युअल आणि मनोरंजन शिखर परिषदेसाठी मोदींचा हा मुंबई दौरा असल्याचं म्हटलं जात आहे. मुंबईच्या जिओ वर्ल्डमध्ये चित्रपट, OTT, gaming, comics, digital मीडियासह नव्या तंत्रज्ञानाचा हा शिखर परिषदेत समावेश असणार आहे असं एकंदरीत हा कार्यक्रम आहे. आता हा दौऱ्याचा व्हिडिओत उल्लेख करायचं कारण काय तर मोदी जिकडे जातील ती जागा चर्चेत राहील. महाराष्ट्रात जर हा दौरा कुठे घेतला आणि त्या दौऱ्याचं आकर्षण कुठे होऊ शकतं तर ते मुंबईत होऊ शकतं आणि मुंबईत दौरा झाल्याने बातमीचा विषय, माध्यमांचं लक्ष हे दौऱ्यावर राहणार आहे. मग अशा 2-3 कार्यक्रम अशा स्वरूपाचे झाले तर नक्कीच माध्यमांना पहलगामच्या बातम्यांपेक्षा दौऱ्यावर फोकस करणं महत्त्वाचं ठरतं. आता तुम्ही कालची जातनिहाय जनगणनेची टायमिंग देखील बघा. काल दुपारी मंत्रिमंडळाची बैठक झाली आणि या बैठकीनंतर मंत्री अश्विनी वैष्णव यांनी पत्रकार परिषद घेतली. या दरम्यान काही पत्रकारांनी त्यांना अपेक्षित प्रश्नांची उत्तरं देखील विचारण्याचा प्रयत्न केला. आता ती अपेक्षित प्रश्न काय होती तर नॅशनल सिक्युरिटीचं काय, मात्र अश्विनी वैष्णव म्हणाले कॅबिनेट ब्रीफिंग आहे, इकडे हे प्रश्न नकोत असे बोलून त्यांनी सगळे प्रश्न टाळले आणि फक्त जातनिहाय जनगणना तसेच इतर विकासाच्या दृष्टीने सरकारी निर्णय काय घेतलेत हे जाहीर केलं. आता या पत्रकार परिषदेच्या मंत्री अश्विनी वैष्णव यांच्या पत्रकार परिषदेचा उल्लेख करण्याचं कारण काय, तर आता तुम्ही पाहू शकता मीडियाला कसा एकंदरीत लगाम लागलाय. बातम्या थोड्या कमी झाल्यात, जसं कमी झाल्यात म्हणण्यापेक्षा ते कुठेतरी विरोधकांच्या मनासारखं झालेलं आहे. जे जातनिहाय जनगणना आहे त्यामुळे काँग्रेसचा आता एक आवडता विषय म्हणजे त्यांनी ज्याला समर्थन दिलेलं त्यावरती भाजपाने समर्थन दिल्यामुळे काँग्रेस खुश आहे, ते त्यावर बोलतायत. आता त्याच्या बातम्या होऊ लागल्यात, त्यामुळे सरकारने हा निर्णय घेण्यासाठी एक महत्त्वाचं टायमिंग साधलंय असं राजकीय विश्लेषक सांगतात. स्वतः राऊतांनी देखील या संदर्भात अशीच काही कमेंट केली की पहलगाम हल्ला झालाय त्यानंतर कुठेतरी ही जातनिहाय जनगणना झालेली आहे, त्यामुळे विरोधकांमधीलच एक संजय राऊत जे शिवसेना ठाकरे गटांच्या शिवसेनेचे नेते आहेत त्यांनी देखील यामध्ये कुठेतरी ही शंका दाखवलेली आहे. ते काय म्हणाले ते पण आपण आता पाहूया.
मुहूर्त कोणता निवडला, किती महत्वाचा विषय आहे बघा. पहलगाम हल्ल्यानंतर सरकारला जे प्रश्न विचारले जात आहेत त्याच्यावरचं थोडंसं लक्ष समाजाच्या बाजूला व्हावं म्हणून अगदी देश युद्धाच्या छायेत असताना त्यांनी हा महत्वाचा निर्णय, ऐतिहासिक निर्णय घेतलेला आहे. हे सुद्धा विसरता येणार नाही. म्हणजे हा किती महत्वाचा विषय आहे. बिहारच्या निवडणुका आहेत, पश्चिम बंगालच्या निवडणुका आहेत, या सगळ्याचा विचार करून राहुल गांधींनी घेतलेल्या भूमिकेपुढे सरकारला शेवटी गुडघे टेकावे लागले, कारण हे प्रकरण समाजाच्या तळागाळापर्यंत पोहोचलं राहुल गांधींचं.
दरम्यान संजय राऊतांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. त्यांचं देखील म्हणणं आहे की जे जातनिहाय जनगणना आणून आणि पहलगाममध्ये हल्ला झालाय त्यानंतर हा एक निर्णय घेतला गेलेला आहे. मात्र जर खरंच पाकिस्तान विरुद्ध कोणती आपल्याला स्ट्रॅटजी करायची असेल तर हे महत्त्वाचे निर्णय घेणं आणि माध्यमांना देखील यामध्ये गुंतवणं गरजेचं होतं, म्हणून हा निर्णय घेतला गेलाय का, हा आता प्रश्न राजकीय विश्लेषक आणि माध्यमांमधून देखील उपस्थित होतोय. दरम्यान तुम्हाला काय वाटतं याबद्दल हे तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा prime time Maharashtra. धन्यवाद.